नांदगावमध्ये महायुती शिंदे शिवसेना गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सागर हिरे आघाडीवर. शहरभर जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी आणि घराघरातून होतंय औक्षण. कारण सामान्य कुटुंबातील निष्ठावंत शिवसैनिकाला नगराध्यक्षपदाची मोठी संधी. कार्यसम्राट आमदार सुहास अण्णा कांदे आणि समाजसेविका अंजुमताई कांदे यांच्या विश्वासाचा मान ठेवत सागर हिरे मैदानात उतरलेत आणि सुरुवातीपासूनच त्यांना मिळतंय प्रचंड जनसमर्थन. घराघरात एकच चर्चा, नांदगावचा चेहरा मोहरा आता बदलणार. सागर हिरे नांदगावची नवी आशा. सागर हिरे यांची नांदगावशी भावनिक नाळही घट्ट, कारण ते नांदगावचे सुपुत्र. 1972 ते 1978 मुंबई पोलीस खात्यात दबदबा असलेले कैलासवासी PI वीर भगवान रघुनाथ काकळीज यांचे ते नातू. तसेच नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नांदगाव शाखाधिकारी श्रीमती माणिक काकळीज यांचेही नातू. ही त्यांची मोठी जमेची बाजू. नांदगाव शहरात सध्या सुरू आहे निवडणुकीची धडधड आणि त्या धडधडीत सर्वाधिक जोरात धडकतंय सागर हिरे यांचं नाव. औक्षण, फटाके, जल्लोष आणि शिवसैनिकांचा उत्साह, जणू विजय आधीच पक्का. मतदार प्रक्रिया, साधा सर्वसामान्यांचा माणूस म्हणून आम्ही सागर हिरे सोबत. कार्यसम्राट सुहास अण्णा कांदे यांनी योग्य उमेदवार दिला. विकास होणार हा आमचा विश्वास आहे. आमच्या शहराचा चेहरा मोहरा बदलेल, नवे प्रकल्प येणार, सागर हिरे जिंकणारच. संपादक विजय धामणे, नाशिक, नांदगाव.
पालिकेत नगराध्यक्ष पदाकरता सागर हिरे व राजेश बनकर उभे, तर तुम्ही कोणाला मतदान करणार? कोण निवडून आलं पाहिजे तुम्ही?
हिरे भाऊसाहेब.
एकंदरीत पाहतोय, नांदगावमध्ये भरपूर वर्षानंतर कायापालट झाली. नगराध्यक्ष पदाच्या चेहऱ्याला, एक नवीन चेहऱ्याला, एक युवा चेहऱ्याला, म्हणजे जो कट्टर शिवसैनिक आहे, भरपूर वर्ष झाले, जवळजवळ 15 ते 17 वर्ष झाले असा शिवसैनिक होता तो. बालपणापासून त्याला शिवसेनेची आवड असणार आहे. आमचे मित्र, मोठा भाऊ, दादा, म्हणजे एकदम जनसामान्यमध्ये राहणारा आमचा माणूस, म्हणजे जसं की प्रत्येकाला आपला वाटणारा माणूस सागर हिरे यांना अण्णा साहेबांनी शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. याच्याने नांदगावमध्ये एकदम वातावरण खुश आणि एकदम सुखसमृद्धीचं आहे. त्याच्याने
अक्रम शेख असलम.
नांदगाव नगर परिषद मध्ये नगराध्यक्ष पदाकरता राजेश बनकर व सागर हिरे उभे आहे. यात कोणाचा जोर वाटतो तुम्हाला?
सागर मदनराव हिरे.
हे कशावरून?
विकास आहे, काम होतील गावाचे, गावाचा विकास होईल, त्याच्यामुळे सागर हिरे.
तुम्ही राहायला कुठे आहे?
मोमीनवाडा, नांदगाव. धन्यवाद.